प्रथम आपण एक कढई घेऊया, त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घेऊया. त्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा टाकायचा आहे. तो व्यवस्थित अर्धा मिनिटं तेलावरती भाजून घेऊया. ही रेसिपी साऊथमध्ये खूप स्पेशल आहे. प्रत्येक हॉटेलमध्ये ही रेसिपी बनतेच आणि सहज मिळते सुद्धा. त्यानंतर यामध्ये आपण तीन ते चार लाल सुक्या मिरच्या टाकूया. तुम्हाला तिखट किती प्रमाणात हवी chutney त्या प्रमाणात तुम्ही इथे मिरची कमी जास्त करू शकतात. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, त्या एक ते दोन मिनिटं परतून घेऊया. त्यानंतर अर्धा इंच आलं टाकायचं आहे यामध्ये आणि एक चमचा जिरे टाकायचं आहे आणि हे सर्व आपल्याला एक मिनिटं व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला टोमॅटो टाकायचा असेल तर छोटा छोट्या साईजचा जर टोमॅटो असेल तर टाका, मोठा टाकायची काहीच गरज नाही आहे. त्यानंतर आपल्याला ते सगळं जिन्नस थंड करत ठेवायचं आहे. दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला एक छोटा पेला शेंगदाणे घ्यायचे आहेत, ते व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तेल घालायची काहीच गरज नाही आहे. व्यवस्थित खरपूस भाजून घेतल्यानंतर त्याची सगळी टरफलं काढून आपल्याला व्यवस्थित साफ करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत थंड करून. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे शेंगदाणे सोलून ठेवलेले होते ते टाकायचे आहेत. त्यावरती आपण जो मसाला तयार केलेला होता कांदा लसूणचा तो टाकायचा आहे यामध्ये. तो सगळा टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये छोटा तुकडा चिंचेचा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं अर्धा पेला पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण जास्त नाही टाकायचं इथे. फाईन पेस्ट केल्यानंतर एका बाउलमध्ये ही chutney काढून घ्यायची आहे. आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी एक मोठा चमचा तेल घ्यायचा आहे पळीमध्ये. त्यामध्ये एक चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे. चांगली तडतडली की त्यावरती आपल्याला हिंग टाकायचं आहे. नंतर आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत आणि शेवटला आपल्याला एक लाल मिरची तोडून टाकायची आहे आणि ही गरमागरम तडका फोडणी आपल्याला चटणीवरती ओतून घ्यायची आहे व्यवस्थित. तुम्ही नेहमी आपण आंबोळींबरोबर किंवा घावण्यांबरोबर खोब-, खोबऱ्याची chutney खातो, पण ही chutney एकदा करून पहा, इतकी छान लागते. नेहमी तुम्ही हीच chutney बनवाल. ही कन्सिस्टन्सी ठेवली आहे मी चटणीची. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी थोडंसं ॲड करू शकता. तर नक्की ही रेसिपी एकदा करून पहा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद आणि बाय बाय.